Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
अमडापूर जिल्ह्यात शहरासह काही ठिकाणी गांजा विक्री होत असून अमडापूर पोलिसांनी चिखली तालुक्यातील उदयनगरात एका आरोपीच्या घरातून तब्बल अकरा किलो वीस ग्रॅम गांजा जप्तीची कारवाई अठ्ठावीस मे रोजी केली आहे. या जप्तीच्या गांजाची एकूण किंमत दोन लाख वीस हजार चारशे रुपये इतकी आहे. महेश राजेंद्र महानकार, वयवर्ष पंचवीस, राहणार इंदिरानगर, वॉर्ड नंबर चार, उदयनगर, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा असे आरोपीचे नाव आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक अशोक लांडे यांच्या नेतृत्वात अमडापूर हद्दीत गांजा जप्तीची कारवाई पथकाने केली आहे. आरोपी महेश राजेंद्र महानकार, राहणार इंदिरानगर येथील घरात गांजा नामक अंमली पदार्थ अवैधरित्या विक्री करण्याच्या उद्देशाने आढळून आला. पथकाने आरोपीला ताब्यात घेऊन अकरा किलो वीस ग्रॅम गांजा जप्त केला आहे. आरोपी विरुद्ध कलम आठ सी, वीस दोन बी एन डी पी एस नुसार गुन्हा दाखल करून अमडापूर पोलिसांकडे प्रकरण वर्ग करण्यात आले आहे. A P I Sanjay Martodkar, H C Ganesh Patil, Chand Shaikh, P N Yuvraj Rathod, P C Deepak Wayal, Vijeta Pawar, Rishi Thutte, Harshal Jadhav, Deepali Chavan, चालक निवृत्ती पुंड, कैलास ठोंबरे या पथकाने ही कारवाई केली.